36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
निंभोरा देल जिल्हा परिषद प्राथमिक माध्यमिक शाळा येथील शिक्षिका कुमारी मेघा शंकरराव वानखडे सौ खिरकर यांच्या नियमा वयोमर्यादानुसार त्यांच्या शिक्षिका या सेवेतून सेवानिवृत्त दिनांक 30 डिसेंबर 2024ला झाले. त्यासाठी त्यांच्या निंभोरा देल येथील मान्यवर ग्रामस्थांनी आणि शिक्षिका सौ मेघा शंकरराव वानखडे मॅडम यांच्या वस्तू भेट देऊन गौरव करण्यात आलाय. तसेच तिवसा पंचायत समिती गटशिक्षणाधिकारी डॉक्टर नितीनजी उंडे यांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच शाळेतील सहकारी शिक्षकांनी वस्तू भेट देऊन गौरवत सत्कार करण्यात आला. या प्रसंगी निंभोरा देलचे सरपंचा सौ वर्षाताई मणवर, उपसरपंच सौ मंगलाताई थोटे, तसेच मान्य श्री उमेश भाऊ मुंदाणे, अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती आणि उपाध्यक्ष सौ प्रियंकाताई पोहेकार, सौ सुवर्णाताई गोरुडे, पोलीस पाटील श्री सुनील पाट गवळी, श्रीमती हेमलता देशमुख, केंद्रप्रमुख अतुल देशमुख, गट समन्वयक प्रमोद गोरखेडे, छत्रपती दहांडे, अविनाश वानखडे, विषय तज्ज्ञ, तिवसा केंद्रातील सर्व शिक्षक उपस्थित होते. सेवानिवृत्ती प्रसंगी त्यांना पुढील आयुष्यासाठी सुख, समृद्धी आणि शांतीचे दिवस जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करून समारोप कार्यक्रम पार पडला. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.